हा तिकडे. बोला मित्रांनो, काय चाललं? झालं का जेवण दुपारचं? बोला. आम्ही बैल पाणी पाजायला लागलो. बोला. काय चाललं, काय नाही? बोला मित्रांनो, जेवण झालं का? लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय सांगा. बोला, बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता, काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला, गोडीचे बोला. वरती 9 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चालले काय नाही, जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. बोला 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 मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का दुपारचं? बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा, बोला. हे बघा, पाणी पाजायला आपण चे 2 वाजा लागलेत. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही. बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चला मित्रांनो, बोला पटापट. काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला.
बोला. काय चाललं, काय नाही? वरती पाच मेंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं, काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा.